शहादा नगरपालिका निवडणूक, राष्ट्रवादी काँग्रेसकडून 21 नगरसेवक आणि नगराध्यक्ष पदासाठी उमेदवारी. शहादा नगरपालिका निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेसकडून एकूण 21 नगरसेवक पदांचे उमेदवार तसेच नगराध्यक्षपदासाठी मकसूद खाटीक हे उमेदवार रिंगणात उतरले आहेत. विशेष म्हणजे मकसूद खाटीक हे संपूर्ण राज्यातील एकमेव मुस्लिम उमेदवार असल्याचा दावा पक्षाकडून करण्यात आला असून त्यामुळे या निवडणुकीतील त्यांची उमेदवारी विशेष चर्चेत आहे. आजच्या निवडणूक अजेंड्याबाबत बोलताना पक्षाने विकासाभिमुख दृष्टिकोन स्पष्ट केला. शहरातील रस्ते विकास, भूमिगत गटार यंत्रणा, लाईट व्यवस्थेचे आधुनिकीकरण, पाणीपुरवठा सुधारणा, नॉलेज फाय तसेच शहराचे सर्वांगीण सुशोभीकरण हा पक्षाचा प्रमुख व्हिजन असल्याचे सांगण्यात आले. पक्षाचे नेते अभिजित मोरे म्हणाले की या निवडणुकीत दोन प्रमुख गटांमध्ये लढत होत असताना तिसरा पर्याय म्हणून आमच्या पक्षाला नक्कीच मोठा फायदा मिळणार आहे, याचा मला पूर्ण विश्वास आहे. राष्ट्रवादी अजित पवार गटाच्या उमेदवारी जाहीर होण्याने शहादा नगरपालिका निवडणूक अधिक रंगतदार होण्याची चिन्हे दिसत आहेत. सलाउद्दीन लोहार, Nandurbar News 24.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा नेहमी कार्यकर्त्यांच्या पाठीमागे राहणारा आणि त्यांना पाठबळ देणारा पक्ष आहे. या ठिकाणी आपण जो प्रश्न विचारला तो खरोखर आहे. आम्ही शहादा शहराला शहाद्याचा स्थानिक, शहाद्याचा भूमिपुत्र, एक सुशिक्षित, जे स्वतः एक पिढी घडवतात शिक्षक असा व्यक्ती, त्या ठिकाणी सुसंस्कृत असा व्यक्ती या शहादा शहराला आम्ही दिलेला आहे. माझा विश्वास आहे की शहाद्याची जनता ही अशा एका तरुण नेतृत्वाला त्या ठिकाणी संधी देईल, त्याला काम करण्याचं, आपली सेवा करण्याची संधी देईल, याच्याबद्दल माझ्या मनात यत्किंचितही शंका नाही. आणि शहादा शहरामध्ये मोठ्या प्रमाणात सर्व धर्म समभाव जपणारे, संविधानाला मानणारे, समता न्याय बंधुताला मानणारे अशी ही शहाद्याची अतिशय संयमी, अतिशय सहनशील, अतिशय अभ्यासू जनता या शहादा शहरामध्ये आहे. आणि ही जनता निश्चित राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा निश्चित ते अभ्यास करत असतील. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी असो, अजितदादा, तटकरे साहेब, कोकाटे साहेब हे सगळ्यांनी जे विकासाची कामं या पूर्ण जिल्हाभरामध्ये केलेले आहे याला न्याय देतील असा विश्वास माझ्या मनामध्ये आहे. त्यामुळं आमचे जे नगराध्यक्षाचे उमेदवार आहे, खरोखर एक तळागाळातला हा कार्यकर्ता हाजी मकसूद खाटीक हे त्या माध्यमातून आपली सेवा करण्यामध्ये पुढली 5 वर्ष थोडेही कमी पडणार नाही याची ग्वाही मी जिल्हाध्यक्ष म्हणून निश्चित आपल्या सर्वांना देऊ शकतो. लक्षात घ्या की दोघांचं भांडण हे जे तुम्ही शब्द वापरला आहे हा अतिशय समर्पक शब्द आजच्या शहादा शहराच्या निवडणुकीमध्ये आपल्याला दिसून येतो. कारण की समोरची दोन्ही उमेदवार हे एकमेकाचे पाय खेचण्यामध्येच त्यांचं राजकारण हे पूर्ण आपल्याला मागच्या काळात बघितलं असेल तर याच्यावरच त्यांचा भर राहिलेला आहे की वर्चस्वाची लढाई करण्यामध्ये कुठे ना कुठेतरी शहादा शहराच्या विकासाचा अनुशेष एवढा मोठा झालेला आहे. शहादा शहर हे आज इतर शहरांपेक्षा मागे पडत चाललेलं आहे आणि त्याला कारणीभूत शेवटी ही सर्व मंडळीच आहे. त्याच्यामुळं तुम्ही जो शब्द वापरला की दोघांच्या भांडणात तिसऱ्याचा लाभ, या दोघांचं भांडण आहे, आमचा लाभ नागरिक करतील हे निश्चित आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी देत आहे. त्याचप्रमाणे या शहादाच्या मध्यवर्ती भागातून जो काही नाला वाहत आहे त्याला देखील कॉन्क्रीटने बंदिस्त करून त्या ठिकाणी त्याचं सुशोभीकरण केलं जाईल, जेणेकरून येणाऱ्या काळामध्ये शहादा शहर एक सुंदर देखणं, त्या ठिकाणी स्वच्छ शहर म्हणून त्याची नावारूपाला आणण्याचं काम देखील राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी करेल. या ठिकाणी लोकांना फिरण्याकरता, लहान मुलांना खेळण्याकरता बगीचे नाही, ज्येष्ठांना बसण्याकरता जागा नाही, आया बहिणींना कुठंतरी संध्याकाळी विरंगुळा म्हणून कुठं जायचं असेल तर कुठे जागा नाही. तर ह्या सगळ्या परिस्थिती बघता त्या ठिकाणी शहरातील सर्व ओपन स्पेसचं सुशोभीकरण करणे, त्या ठिकाणी मोठे बगीचे उभारणे, उद्याने उभारणे, चांगल्या प्रकारचे त्या ठिकाणी त्यांना सोय उपलब्ध करून देणे, मुलांना खेळणी देणे, बाकडे बसवणे, असे अनेक कामं त्या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या माध्यमातून केले जाईल. आणि शहादा शहर कशा पद्धतीनं सुंदर शहर होईल, स्वच्छ शहर होईल, नागरिकांना सुसह्य जगण्याकरता सुसह्य होईल याचं देखील आम्ही काम पाहणार आहोत. नागरिकांच्या तक्रार निवारणाकरता डिजिटल प्रणालीचा वापर करून आम्ही मोबाईल ॲपद्वारे लोकांच्या तक्रारी आम्ही स्वीकारू आणि त्याचं देखील कालबद्ध याच्यामध्ये त्याचं निराकरण करण्याचं काम राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या माध्यमातून राष्ट्रवादीची सत्ता नगरपालिकेवर आल्यावर केली जाणार आहे. आणि अशा पद्धतीनं लोकांच्या करता, लोकांसाठी, लोकांनी चालवलेलं राज्य या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या माध्यमातून या शहादा शहरामध्ये केलं जाईल. आमचे नेते आदरणीय अजितदादा पवार यांना एक विकास पुरुष म्हणून संपूर्ण महाराष्ट्र ओळखतो, ज्यांचं ध्येय केवळ महाराष्ट्राचा विकास आहे, अशा आदरणीय अजितदादांच्या नेतृत्वामध्ये शहादा नगरपालिका लढवली जात आहे. स्वतः प्रदेशाध्यक्ष आदरणीय सुनीलजी तटकरे साहेब, आमचे पालकमंत्री आदरणीय ॲडव्होकेट श्री माणिकरावजी कोकाटे साहेब, आमचे प्रभारी अनिल भाईदासजी पाटील साहेब, हे सर्व मंडळी या ठिकाणी शहादा नगरपालिकेचे नेतृत्व करणार आहेत. आणि मी सर्व नागरिकांना आवाहन करतो की राष्ट्रवादी काँग्रेस पक्षासारखा एक सर्व धर्म समभाव जपणारा, समता न्याय बंधुताची शिकवण देणारा आणि केवळ विकासाचं राजकारण करणाऱ्या या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या मागे मोठ्या संख्येनं उभं राहा. मोठ्या मताने राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या नगराध्यक्षाच्या उमेदवारांनी सर्व नगरसेवकांना निवडून द्या, अशी मी सर्वांना विनंती करेन. धन्यवाद.
अशाच घडामोडींचा आढावा घेण्यासाठी आजच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.